भाजपात गेलेल्या अशा अनेक नेत्यांना सध्या सुखाची शांततेची झोप तर मिळत आहे. मित्र हो, महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांना मराठवाड्यातला काँग्रेसचा चेहरा म्हणून ओळखलं जात होतं. अर्थात खरी पुण्याई ही त्यांच्या वडिलांची होती, शंकरराव चव्हाणांची होती. वडिलांच्या कष्टावर म्हणजे खरं तर काय हो, अशोक चव्हाण हे केवळ आणि केवळ आयत्या पिठावर रेघोट्या ओढत बसले, स्वकर्तृत्व काहीही नाही. वडिलांच्याच पुण्याईवर काँग्रेस पक्षानं या अशोक चव्हाणांना राज्याचं मुख्यमंत्रीपद दिलं. तेव्हा महाराष्ट्राला समजलं की अशोक चव्हाण म्हणजे कोणीतरी मराठवाड्यातले एक नेते आहेत काँग्रेसचे. नांदेड मराठवाड्याच्या पलीकडं या अशोक चव्हाणांना कोणी ओळखत सुद्धा नव्हतं हो, ते राज्याचे मुख्यमंत्री बनले काँग्रेसमुळं. म्हणजे खरं तर त्यांना ओळखावं कुणी अशा पद्धतीचं त्यांचं काही कार्यकर्तृत्व सुद्धा नव्हतं. त्यांचे वडील शंकरराव चव्हाण हे सुद्धा मुख्यमंत्री होते आणि काँग्रेससाठी त्यांनी काम केलेलं होतं. त्यांचं योगदान काँग्रेस पक्षासाठी मोठं होतंच आणि मग त्याची जाणीव ठेवून काँग्रेस पक्षानं या अशोक चव्हाण यांना मुख्यमंत्रीपदी बसवलं. अनेक वर्षे ते मंत्री सुद्धा राहिलेले आहेत. या सगळ्यांचा त्यांना विसर पडला, ते भाजपात गेले आणि तिथून आता ते परत काँग्रेसवर टीका करीत सुटले. काय तर म्हणे आपल्याला संपविण्याचा प्रयत्न होता, 14 वर्ष आपण वनवास भोगलेला आहे, यशाच्या शिखरावर असताना आपल्यावर आरोप केले गेले, 2010 मध्ये तर आपल्यावर मोठे आरोप झाले म्हणून आपण काँग्रेस सोडली, असं हे अशोक चव्हाण आता म्हणतायत. काय बघा, राजकारणामध्ये खोटं बोल पण रेटून बोल हे तर चालतच असतं म्हणा, पण ते सुद्धा किती असावं याला तरी काही मर्यादा असावी की नको. काय तर म्हणे 14 वर्षाचा वनवास. अहो मग तुम्ही अनेक वर्ष मंत्री होता, मुख्यमंत्री होता, ते तुमच्या काहीच लक्षात राहिलं नाही की काय? कुणी केलं तुम्हाला हे मंत्री मुख्यमंत्री? का तुम्हाला मुख्यमंत्री उपमंत्री वगैरे केलं तोच तुमचा वनवास होता की काय? बरं काय सांगताय ते अशोक चव्हाण, काँग्रेसमध्ये त्यांच्यावर आरोप झाले आणि म्हणून त्यांनी काँग्रेस सोडली म्हणे. मित्रांनो, खरंच हे हास्यास्पद आहे की नाही तुम्ही ठरवा. अहो या अशोक चव्हाण यांच्यावर तर भाजपाने आरोप केलेले होते. आदर्श घोटाळ्यासारखा एवढा मोठा घोटाळा हे चव्हाण विसरले की काय? भाजपनं त्यावेळी केलेले हे सगळे आरोप हे चव्हाण असं कसं काय आता विसरून गेले हो? काँग्रेसनं मोठं केलं ते विसरले, भाजपनं मोठे मोठे आरोप त्यांच्यावर केले ते विसरले, आणि आता म्हणतायत भाजपनं मान सन्मान दिला, सन्मानानं पक्षात प्रवेश दिला. अहो मग हे सुद्धा सांगून टाका, आदर्श घोटाळ्याच्या चौकशीचा ससेमिरा कोणी लावला होता? कथित आदर्श घोटाळा या चव्हाट्यावर जेव्हा तो आला त्यामुळेच अशोक चव्हाण यांना मुख्यमंत्री पदाचा राजीनामा द्यावा लागला होता ना.
या प्रकरणामध्ये बघा भाजपानं रान उठवलं होतं, रान. कथित प्रकरणाच्या चौकशा थांबाव्यात म्हणून अशोक चव्हाण भाजपात गेले आहेत असा आरोप तर अनेकदा झालेला आहे, अजूनही तो आरोप होतो. भाजपात गेलेल्या अनेकांच्या चौकशा तर थांबल्या आहेत ना. अशोक चव्हाण यांनाही बघा आता कशी सुखाची झोप लागत असेल. अर्थात त्यांच्यासाठी ही चांगली गोष्ट आहे म्हणा. भाजपात गेलेल्या अशा अनेक नेत्यांना सध्या सुखाची शांततेची झोप तर मिळत आहे. अहो ईडी, इन्कम टॅक्स अशा सगळ्याच्या चौकशा थंड झाल्या, त्यामुळे सुखाची झोप तर लागणार, शांतता सुद्धा मिळणार. पण जिस थाली में खाते उस थाली में छेद करना ये सही है क्या? अशा नेत्यांना तुम्ही काय म्हणाल मित्रांनो, जरूर सांगा. धन्यवाद, पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.